अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा दोन वस्तू सांगणार आहे. जर या दोन वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर या दोन वस्तूने तुमचं भाग्य बदलेल, तुमचं नशीब बदलेल, प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल, नशीब भर भरून तुम्हाला साथ देत जाईल, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे ते सर्व मिळत जाईल. बऱ्याच वेळा बघा काय होतं, आपण खूप कष्ट करतो, आपण खूप मेहनत करतो, आपण सगळं करतो, सगळं करून आपण थकतो, पण तरीही आपली छोटीशीही इच्छा पूर्ण होत नाही. कितीही कष्ट केले तरी त्याचं चीज होत नाही, कितीही मेहनत केली तरी नशीब साथ देत नाही आणि जेव्हा नशीब साथ देत नाही तेव्हा आयुष्यामध्ये आपली प्रगतीच होत नाही. बरीच घरं आपण स्वतः अशी बघितलेली असतील किंवा आपणही त्यात असू की घरातले 4 व्यक्ती कमावतात, घरातले 5 लोक आहेत, सगळे कमावते आहेत, घरामध्ये महिन्याला कसे पण 50 ते 60 हजार रुपये सहज येतात, पण घरामध्ये एक साधी बाईक घेता आलेली नाही, एक स्वतःचं घर घेण्याची इच्छा आहे पण ती पण इच्छा पूर्ण झालेली नाही. म्हणजे ठरवतो की हे घेऊ ते घेऊ पण काहीच होत नाही. असं तेव्हाच होतं जेव्हा तुमचं नशीब साथ देत नसतं. भले तुम्ही थोडंसंच काहीतरी कमवाल, घरात 5 व्यक्ती आहेत त्यातले 2च व्यक्ती कमावत असाल, पण तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला जर तुमच्या नशिबाचे साथ असेल तर आयुष्यामध्ये तुम्हाला जे हवं आहे ते तुम्हाला न मागताही मिळेल. बघा, आत्ता मी तुम्हाला ज्या दोन गोष्टी सांगणार आहे, या दोन गोष्टी तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर या दोन वस्तूंमुळे तुमचं पूर्ण जे भाग्य आहे ते भाग्य बदलून जाईल. आता आपण असेही सगळं करून थकलेलो असाल किंवा सगळं कष्टही करतो ताई, उपायसेवाही करतोय पण लाभच होत नाहीये, अनुभवच येत नाही, अशी बरीच जण आहेत की ताई आम्ही खूप करतोय खूप करतोय पण अजूनही आमच्या मनासारखं होत नाहीये. त्या प्रत्येकाला मी सांगेल का एक शेवटचा उपाय म्हणून करून बघा. मी सांगते म्हणून करून बघा, कारण मी स्वतः केलेला आणि मी असंख्य लोकांना पर्सनली सांगितलेला हा खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही आठवड्यातील कुठल्याही एका वारी करू शकता. एक दिवस निवडायचा जो तुम्हाला दिवस आवडतो, कुणाला गुरुवार, कुणाला मंगळवार, कुणाला सोमवार, कुणाला रविवार, अगदी कुठलाही. उद्या सोमवार आहे, तुम्ही सोमवारी केला तरीही चालेल. एक दिवस फक्त त्याच्यासाठी स्पेसिफिक निवडायचा आणि त्या दिवशी हा उपाय करायचा. यासाठी तुम्हाला ज्या दोन गोष्टी लागणार आहेत त्यातील सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे काळी वेलची.
जिला मसाला वेलची असं म्हणतो, काळी वेलची आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायची आहे बडीसोप. कच्ची भाजलेली गोड असणारी बडीशेप नाही, तर जी कच्ची बडीशेप असते ज्याला आपण राजनी असेही म्हणतो, तर ही बडीशेप. सगळ्यात पहिले काय करायचं, हा उपाय करण्यासाठी एक आसनावर शांत बसायचं. अत्यंत शांत म्हणजे वातावरण असलं पाहिजे, कोणी रोखणारं टोकणारं नसेल अशा वातावरणात तुम्हाला बसायचं आहे. हॉलमध्ये, बेडरूममध्ये कुठेही तुम्ही बसू शकता. त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचं कागद घ्यायचं आहे. कागद घ्या किंवा कापड घेतला तरीही चालेल. कागद कापड जे घेतलेलं आहे ते तुमच्या समोर ठेवून द्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा बडीसोप घालायची. सगळ्यात पहिली बडीसोप घालायची अर्धा चमचा. बडीसोप घातल्यानंतर तुम्हाला घ्यायचे आहेत काळे वेलदोडे. बघा, जसे हिरवे वेलदोडे, हिरवी वेलची, हिरवी इलायची सगळ्यांनाच माहिती असेल, त्याच्याच अपोजिट असते काळी वेलची, जी मसाल्याच्या साहित्यांमध्ये सहज मिळून जाते. आयुर्वेदिक सामानांमध्येही काळी वेलची ही सहज मिळून जाते. ही काळी वेलची, काळी वेलची ही तुम्हाला कशी घ्यायची आहे ते नीट ऐका. आता समजा तुमची जन्मतारीख, तुम्ही हा उपाय करताय तर तुमची जन्मतारीख आहे 15, तर तुम्हाला 1 आणि 5, 1 आणि 5 यांची बेरीज करायची आहे. यांची बेरीज होणार 6, तर तुम्हाला 6 वेलच्या घ्यायच्या आहेत. तुमची जन्मतारीख आहे 1 तर 1 वेलची, तुमची जन्मतारीख आहे 4 तर 4 वेलच्या, तुमची जन्मतारीख आहे 3 तर 3 वेलच्या. म्हणजे जे एक अंकी तुमची जन्मतारीख असेल 8 9 7 5 4 3 2, तर त्या संख्येनुसार तुम्हाला वेलच्या घ्यायच्या आहेत. पण तुमची जन्मतारीख असेल 10 तर 1 आणि 0 किती होतात 1, मग तुम्हाला एकच वेलची घ्यायची आहे. तुमची जन्मतारीख असेल 12 तर तुम्हाला 1 आणि 2 यांची बेरीज करायची आहे, 3 होतात तर तुम्हाला 3 वेलच्या घ्यायच्या आहेत. 11 जन्मतारीख आहे 1 आणि 1 2, 2 वेलच्या घ्यायच्या आहेत. तुमची जन्मतारीख आहे 18, 1 आणि 8 किती होतात 9, तुम्हाला 9 वेलच्या घ्यायच्या आहेत. तुमची जन्मतारीख आहे 27, 2 आणि 7 किती होतात 9, तर 9 हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. तुमची जन्मतारीख 20 आहे, 2 आणि 0 किती होतात 2, तर तुम्हाला 2 घ्यायचे आहेत. तुमची जन्मतारीख असेल 10, 1 आणि 0 किती होतात 1च, तर तुम्हाला एक ही काळी वेलची जी आहे ती घ्यायची आहे. म्हणजे तुमची जी जन्मतारीख असेल तर त्या जन्मतारखेला काउंट करून तुम्हाला तेवढ्या ह्या काळ्या वेलच्या ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. ठीक आहे. आता दोनही गोष्टी तुम्हाला त्या कापडात किंवा त्या कागदामध्ये एकत्रित व्यवस्थित घट्ट बांधा. कागद असेल तर त्याची पुडी करा आणि जर तुम्ही कापड घेतलं असेल तर त्याची एक छान पोटली करा. आता जे काही तुम्ही घेतलेलं आहे ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचे आहे. हाताच्या मुठीमध्ये घट्ट तुम्हाला धरायचं आहे आणि तुम्हाला फक्त इतकंच म्हणायचं आहे, आजपासून माझं भाग्य मला साथ देणार आहे, आजपासून माझं नशीब माझ्या जोरावर असणार आहे, आजपासून माझी प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे, आजपासून सगळं काही माझ्या मनासारखं होणार आहे.
असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्या दिवसापासनं ही पुडी किंवा ही पोटली तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. जेव्हा जेव्हा कामासाठी बाहेर पडताय सोबत ठेवा. घरी आल्यानंतर ती आपल्यासोबत किंवा रात्री झोपताना ती आपल्या उशीखाली ठेवा. आता हे किती दिवस करायचं तर कमीत कमी तुम्हाला 48 दिवस, 48 डेज, 48 दिवस तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. मासिक धर्म असेल, सूतक काळ असेल तरीही काही वर्ज्य नाही, कारण देवधर्माशी याचा काहीच संबंध नाही. हा अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करणारा उपाय आहे. हा ब्रह्मांडाशी निगडीत असणारा उपाय आहे. जेवढी पॉझिटिव्हिटी तुमची असेल तितक्या लवकर हा उपाय तुम्हाला रिझल्ट देऊन जाईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. बघा, बडीसोप आणि त्यासोबत घेतलेली काळी वेलची, दोनही गोष्टी नशिबाची साथ मिळवून देण्यासाठी, आपलं नशीब बलवत्तर होण्यासाठी, भरभरून प्रगती होण्यासाठी आणि मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी शास्त्रात सांगितलेल्या या दोनही गोष्टी अत्यंत प्रभावी आहेत. हिरवी वेलची असेल किंवा काळी वेलची असेल, जी माता लक्ष्मीचं प्रतिनिधित्व करते, तर बडीसोप जी भगवान श्री विष्णूंचं प्रतिनिधित्व करते. जेव्हा दोनही गोष्टी एकत्रित ठेवाल तेव्हा भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित प्राप्ती होईल. आणि ज्याच्यावरती या दोघांची एकत्रित प्राप्ती असते त्याच्या आयुष्यात कसलीही कमतरता नसते. खूप साधा उपाय आहे, नक्की करा. नशीब साथ देत नसेल, मनासारखं काही घडत नसेल तर करून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. बघा, जेव्हा 48 दिवस पूर्ण होतील तेव्हा ही वेलची आणि त्याच्यासोबत घेतलेली ही जी बडीसोप आहे ही तुम्ही निर्माल्यात टाकू शकतात, एखाद्या झाडाखाली टाकू शकतात. उपाय झाल्यानंतर अगदी तुम्ही कुठेही टाकून दिली तरीही चालेल.